सुमन अगदी कमी शिकली होती, म्हणून तिला साधं लिहिता वाचताही येत नव्हते आणि याचाच फायदा तिचा नवरा घेत होता. कारण घरात बायको असताना, सोन्यासारखी एक मुलगी मुलगा असताना देखील नवऱ्याचे बाहेर एका दुसऱ्या स्त्रीसोबत अनैतिक संबंध होते. तो बाहेर नोकरी करायला जात असे, म्हणून कंपनीमधीलच एका लग्न झालेल्या महिलेच्या तो प्रेमात पडला, जिचे नाव कविता. जिचंही लग्न झालं असून तिलाही मुलं बाळ होतं. पण तरी देखील हे दोघे आपल्या जीवनसाथीला धोक्यात ठेवून एकमेकांना नेहमीच भेटायचे, लॉजवर जायचे. सुमनचा नवरा जितके पैसे कमवायचा तितका पैसा तो त्या कविताच्या खाण्यापिण्यात, तिला शॉपिंग करून देण्यातच घालवायचा. आता मात्र सुमन विचार करू लागली होती, आपला नवरा घरी किती उशिरा येतोय, मोबाईलमध्ये सारखे बोटं घालत असतो, त्याला इतक्या मध्यरात्री कुणाचे बरं फोन किंवा मेसेज येत असेल. ती खूप साधीभोळी होती, म्हणून तिने आपल्या नवऱ्याला डायरेक्ट असे काही विचारले नाही. पण जेव्हा तिच्या नवरा बायकोमध्ये प्रेमाचे नातेच कुठेतरी संपत जात आहे असे जेव्हा सुमनच्या लक्षात आले, तेव्हा तिने नवऱ्याला हळू आवाजात काही प्रश्न केले. पण तिचा नवरा तिच्यावरच खूप चिडला. तू काय बोलत आहेस, तुला समजतं का म्हणू लागला. मला दोन मुलं आहेत, त्यांचे शिक्षण करायचे आहे आणि तू असे आरोप घेत आहेस म्हणू लागला. यांची मुलगी तेव्हा नुकतीच आठवीमधून नववीमध्ये गेली होती. सुमनचा नवरा एका दुसऱ्या स्त्रीसोबत बाहेर फिरत असल्याचं सुमनच्या मैत्रिणीने बघितलं व तसे तिला फोन करून सांगितले. आता मात्र सुमनला फार टेन्शन आले. घरात सगळं काही असताना माझा नवरा असे का करत आहे? सुमन आता रोज नवऱ्याला प्रश्न विचारून त्याला आडवं बोलून त्याच्या मनातील काढून घ्यायचा प्रयत्न करायची. पण तिचा नवरा तिला काहीच समजून द्यायचा नाही. आता तर तो त्या परस्त्रीच्या इतकं नादी लागला की रोज दारू पिऊन घरी येऊ लागला. सुमनला समजेनासे झाले की आता काय करावे, म्हणून तिने आपल्या नववीमध्ये शिकत असणाऱ्या मुलीला आपल्या बापाचा फोन चेक करायला लावला आणि इथंच ती कुठेतरी चुकली. सुमनची मुलगी स्वरा आता रोज आपल्या बापाच्या मोबाईलवरील कविताचे मेसेज आपल्या आईला वाचून सांगू लागली. किती फोन येत आहे सगळं ती स्वरा आईला सांगत असे. सुमनला वाचता लिहिता काही येत नव्हते, म्हणून नवऱ्याच्या मोबाईलमधील त्याला येणाऱ्या त्या स्त्रीचे मेसेज वाचण्यासाठी तिनं आपल्या पंधरा वर्षाच्या मुलीचा सहारा घेतला आणि इथंच सगळं काही बिघडलं. मुलगी रोज रोज बापाचा मोबाईल घेऊन त्याचे ते वाईट मेसेज वाचत आणि यातच त्या पंधरा वर्षाच्या मुलीला वाईट वळण लागले गेले. ती वाईट मार्गाला लागली.
आपल्या शाळेच्या शेजारीच असणाऱ्या दुकानदारावर तिचं प्रेम झालं आणि ती त्या मुलाला भेटायला जाऊ लागली. दिवस ढवळ्या ती त्या मुलासोबतच राहत. म्हणून तिच्याच एका नात्यातील व्यक्तीची त्यांच्यावर नजर पडली आणि त्यांनी लगेच त्यांचा फोटो काढून घेतला व सुमनकडे घरी येऊन दाखवला. नवरा तर वाईट वळणाला लागलाच होता, पण आता मुलगीसुद्धा बिघडली म्हणून त्या बायकोच्या आईच्या पायाखालची जमीनच सरकली. आता माझे जे हाल सुरू आहेत तेच हाल पुढे जाऊन माझ्या पण मुलीचे होतील ही चिंता त्या माऊलीला सतावू लागली. कारण त्या दुकानदाराचे वळण चांगले नव्हते. त्याला पण बाहेरचा नाद होता. तो व्यसनसुद्धा करायचा हे सुमनला समजले. म्हणून तिने आपल्या मुलीला समजावले की त्या मुलापासून तू दूर राहा. पण स्वरा त्या मुलाचे खूप कौतुक सांगत, तो खूप चांगला आहे असे सांगत. आपल्या बाबांसोबत त्याला जोडू नको म्हणत. माझे बाबा तुला सोडून त्या बाईसोबत दारू पीत पैसा उडवतात. माझा मित्र तसा नाही, तो माझ्यावर प्रेम करतो असे स्वरा आईला सांगत. ती सुमन मात्र आता मोठ्या संकटात सापडली. का आपण नुकत्याच वयात आलेल्या आपल्या मुलीकडून नवऱ्याचा मोबाईल चेक केला? का मी तिला स्वतःहून या गोष्टींकडे ढकलले? स्वतःलाच ती दोष देऊ लागली. सुमनने स्वराला खूप समजावले की तू जो मुलगा म्हणत आहे तो अजिबात चांगला नाही. तुझ्या बाबांचं सोड, मी त्यांची जोडीदार आहे. एक दिवस त्यांना नक्की समजेल ते काय चूक करतात. पण तू अजून लहान आहेस, असे करू नकोस. माझे ऐक, अभ्यास कर, मोठी हो, नंतर लग्न, प्रेम हे सगळंच करायचं असतं. पण मुलगी स्वरा त्या आईचे काहीच ऐकत नव्हती. करेल तर त्याच्यासोबतच लग्न करेल, नाहीतर जीव देईल म्हणत होती. सुमन मात्र आता रात्रंदिवस रडत होती. नवरा तो बेवडा होताच, पण आता मुलगी स्वतःहून तिचं नशीब खराब करत आहे हा विचार करून सुमन खूप रडायची. या सगळ्यात तिचे सगळे दरवाजे बंद झाले होते. पण एक दिवस असेच तिला स्वामी समर्थांबद्दल समजले. तो देव सगळ्या इच्छा पूर्ण करतो असे समजले. म्हणून तिने देवाची पूजा करायचं ठरवलं आणि ती ते सगळं समजून घेण्यासाठी मठात गेली. तिथं तिला स्वामी सेवेकरीकडून काही पूजा समजल्या, पारायण समजले आणि सुमनने पण तिथं देवासमोर साकडं घातलं. सगळं ठीक होईल म्हणून तिने देवावर सगळं काही सोडलं. मनापासून देवाची पूजा अर्चा करू लागली. घरात काय चालू होते सगळे विसरून तिने आपले मन, ध्यान सगळं काही स्वामींसेवेत लावले. दिंडोरीला जाऊन पूजापाठ केले, पारायणं केली आणि आपल्या डोक्यात असणारे सगळे टेन्शन तिनं स्वामींवर सोडले. आणि काय चमत्कार, तिच्या नवऱ्यानं दारू सोडली आणि त्या स्त्रीपासून तो दूर झाला. आपल्या बायकोला त्यानं खरं काय आहे ते सगळं सांगितलं की पैशांसाठी कविता आणि तिचा नवरा माझा वापर करत होता.
तिचं माझ्यावर प्रेम नव्हतं, ती फक्त नवऱ्याच्या सांगण्यावरून मला फसवत होती, पैसा वापरत होती. पण तिची सत्यता माझ्यासमोर आली म्हणून तिला कायमचं सोडून मी आता तुझ्याकडे आलो. मला प्लीज माफ कर. सुमनला खूप आनंद झाला. तिने मोठ्या मनाने नवऱ्याला माफ केले. एक इच्छा पूर्ण झाली. पण मुलगी अजून पण त्या मुलाच्या प्रेमातून बाहेर पडली नव्हती. ही गोष्ट सुमनने नवऱ्याच्याही कानावर सुद्धा घातली. त्यालाही टेन्शन आले. पण स्वामी सगळं ठीक करतील असे सुमन म्हणत होती. तेव्हाच त्यांची मुलगी त्यांच्याजवळ येत म्हणू लागली, आई मला माफ कर, मी तू म्हणत आहे तसे करेल. मी आता त्या मुलाला भेटणार नाही जो मला फक्त बंदिस्त जीवन जगायला भाग पाडत आहे. हेच कपडे घाल, तेच कपडे घाल, त्याच्यासोबत बोलू नकोस, मित्र करायचे नाही, मुलींसोबतच बोल, मुलांसोबत बोलू नकोस, हे सगळं त्याचं रोजचंच असतं. म्हणून मी आता त्याच्यासोबत माझं आयुष्य घालवू शकत नाही. त्याच्यासोबत लग्न केलं तर तुझ्यात आणि माझ्यात काही फरक राहणार नाही. मला चांगले समजले. मलाही कायम मरावे लागेल. माझे डोळे उघडले. आता मी कधीच अशी चुकी करणार नाही. मुलीचे असे बोलणे ऐकून बापाने सुद्धा मान खाली घातली. मुलगी परत म्हणाली, मला माफ कर आई की मी तुझे मन दुखवले. आंधळा विश्वास ठेवून त्या अविश्वासू मुलासोबत आपले आयुष्य घालवण्याचा मी विचार केला. पण इतकं बंधनात जगण्यापेक्षा आई वडील जे म्हणतात ते ऐकलेलं चांगलं राहील माझ्यासाठी. नवऱ्याने आणि मुलीने सुमनची माफी मागितली. सुमनला त्यातच खूप आनंद झाला. जे अशक्य आहे असे लोक म्हणायचे ते आता शक्य झालं होतं. दोघेही बाप आणि लेक खूप मोठ्या जाळ्यातून बाहेर निघाले होते. यातच सुमन खूप खुश होती. देवाने आपल्याला सगळं काही दिलं म्हणून देवाचे आभार व्यक्त करत होती. कारण स्वामींनी तिच्या भक्तीला हाक दिली होती, तिची मदत केली होती, संकटातून तिला बाहेर काढलं होतं. मित्र आणि मैत्रिणींनो, या गोष्टीचे तात्पर्य मुलांचे वय बघूनच त्यांच्यासोबत संवाद साधावा. लहान मुलांचा आपल्या कामासाठी वापर करून घेऊ नये, नाहीतर ती सुद्धा त्या गोष्टींच्या आहारी जातात. नवरा बायकोने वेळीच आपल्या मुलांवर लक्ष द्यायला हवे. ते बाहेर काय करतात बघायला हवे. पण जर नवरा बायकोचं घरात भांडण करत असेल तर त्यांची मुलंसुद्धा लवकरच बिघडतात. त्यांच्यावर संस्कार चुकीचे होतात आणि मग ती वाया जातात. आपल्यावर जे काही संकट आहे ते स्वामींच्या चरणी अर्पण करून त्यांची भक्तिभावे पूजा केल्यास फळ अवश्य मिळते. लेट मिळते पण थेट मिळते. सगळं काही स्वामी आपल्याला देतात हे या कथेतून शिकायला मिळतं. निस्वार्थ भावनेने पूजा करा, अशक्य सुद्धा शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही कथा तुम्हाला आवडली असल्यास नक्कीच स्टोरीला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ म्हणायला विसरू नका. असेच अनुभव तुम्हाला ऐकायचे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन स्वामी अनुभवात. तोपर्यंत धन्यवाद.